दरम्यान दुसरीकडे अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण होणार या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. अमित शहांच्या भेटीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींची ही भेट झाली अशी माहिती सुनील तटकरे यांनी दिली आहे. सुनील तटकरेंसोबत प्रफुल्ल पटेल हे देखील होते. हे फोटो आपल्या समोर आलेले आहेत. आज दिल्लीमध्ये या दोन्ही नेत्यांनी भेट घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अतिशय महत्त्वाचे आणि अजित पवारांचे विश्वासू नेते अशी या दोघांची ओळख आहे. यापूर्वी अशीच भेट हे शिवसेनेच्या सुद्धा महत्त्वाच्या नेत्यांनी, खासदारांनी, पदाधिकाऱ्यांनी मागितलेली होती.
युती किंवा आघाडीला त्या ठिकाणी मिळालं. स्वाभाविकपणाने आम्हाला सर्वांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये अमितभाईंचं मार्गदर्शन नेहमीच लाभलेलं होतं, पण प्रदेशाध्यक्ष या नात्याने अमितभाईंचंही अभिनंदन करावं, त्यांचा आभार मानावे, याच सदिच्छा भेटीच्या पाठीमागचा हेतू त्या ठिकाणी होता. आणि त्यांना मी मनापासून धन्यवाद दिले की गेल्या वर्षा सव्वा वर्षाच्या वाटचालीमध्ये सुद्धा त्यांचं सहकार्य मिळालं, पण आता सुद्धा एकंदरीत निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जागा वाटपापासून तर सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांचं सहकार्य मोठ्या प्रमाणावरती लाभलं, त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी याच भावनेतून त्यांची आज त्या ठिकाणी भेट झाली आणि समाधान वाटलं की अतिशय मोकळ्यापणाने त्या चर्चेतला भाग त्या ठिकाणी राहिला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पण भेट घेतली तुम्ही?
माननीय पंतप्रधान महोदयांची सुद्धा अचानकच त्यावेळेला भेट झाली, कारण पंतप्रधान महोदय लोकसभेमध्ये होते, कार्यालयामध्ये वेळ मिळाली, त्यांनाही त्यांचे अभिनंदन केलं, त्यांचे ऋण व्यक्त केले. कारण या सगळ्या आम्ही घेतलेल्या नवीन भूमिकेमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही जी काही भूमिका घेतली, ही भूमिका घेतल्याच्यानंतर जे पाठबळ माननीय पंतप्रधान महोदयांचं सरकार म्हणून सुद्धा मिळालं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सुद्धा आमच्या पाठीमागे जी काय ताकद उभी राहिली, दादा असतील, आम्ही सर्व पक्ष असेल, त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करणं क्रमप्राप्त होतंच. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने जे काय आज प्रचंड प्रमाणात विश्वास महायुतीच्या पाठीमागे जो दर्शवला, त्या पाठीमागे सुद्धा माननीय पंतप्रधान महोदयांचं सिंहाचा मोलाचा वाटा होता.